नमस्कार. भारतीय लोक किती क्रिकेट वेडे आहेत हेच यावरून दिसतंय. चक्क लग्नाचे विधी थांबवले, पण विजेत्या RCB संघाचे ते आनंदाचे क्षण तेथील उपस्थितांनी टिपलेच. व्हिडिओ पाहून तुम्हीही चकित व्हाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. क्रिकेट प्रेम हे आपल्या भारतीय लोकांना किती आहे हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. ते एक वेळ उपाशी राहणं पसंत करतील, पण मॅच पाहणं कधीच थांबणार नाहीत. क्रिकेटसाठी वाटेल ते करायला तयार असतात. काल झालेली IPLची फायनल मॅच RCB विरुद्ध KingsXIPunjab हा IPLचा फायनल RCB संघाने 18 वर्षांच्या प्रदीर्घ काळानंतर जिंकला आणि तो आनंदाचा क्षण चक्क लग्नाचे विधी थांबवून सर्वांनी पाहिला. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून हे पाहून क्रिकेटच्या प्रेमापुढं सगळं काही थांबतं हेच यातून दिसून येत आहे.